धन्य झालो प्रभु धन्य झालो, धन्य झालो प्रभु धन्य झालो. श्री गुरु भेटी धन्य झालो प्रभु धन्य झालो, धन्य झालो प्रभु धन्य झालो. श्री गुरु भेटी निवालो,
श्री गुरु भेटीमुळे मी निवालो.
श्री गुरु भेटी मुळे मी निवालो.
गुरु भेटीमुळे मी निवालो.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. गुरुरायाची करुया पूजन, गुरुरायाची करुया पूजन, ओवाळूनी आरती आरती, ऐसे गुरु मज लाभो जन्मी, ऐसे गुरु
मज लाभो जन्मी.
गाऊ तयांची स्तुती, गाऊ तयांची स्तुती, ऐसे गुरु मज लाभो जन्मी, ऐसे गुरु
मज लाभो जन्मी.
ज्ञानाचे भांडार लाभले,
ज्ञानाचे भांडार लाभले.
वैराग्याचे ध्वनी, वैराग्याचे ध्वनी, प्रेम जिव्हाळा असे अंतरी, प्रेम जिव्हाळा असे अंतरी, वर्णुतया मी किती, ऐसे गुरु मज लाभो जन्मी, ऐसे गुरु
मज लाभो जन्मी.
अज्ञानाते दूर करोनी,
अज्ञानाते दूर करोनी.
लाविले सन्मार्गी, सन्मार्गी. धडे गिरविले ब्रह्मविद्येचे, धडे गिरविले ब्रह्मविद्येचे, केली योग्य गती. ऐसे गुरु मज लाभो जन्मी,
ऐसे गुरु मज लाभो जन्मी.
थोर भाग्याचे आम्ही म्हणून,
थोर भाग्याचे आम्ही म्हणून.
गुरुसेवा घडली,
गुरुसेवा घडली.
ज्योत भक्तीची ठेवा अंतरी, ज्योत भक्तीची ठेवा अंतरी, नेईल प्रेमा प्रती. ऐसे गुरु मज लाभो जन्मी,
ऐसे गुरु मज लाभो जन्मी.
ऐसा गुरुचा थोर हा महिमा,
ऐसा गुरुचा थोर हा महिमा.
सांगतो मी सकळा,
सांगतो मी सकळा.
केले प्रवीण आम्हा गुरुने, केले प्रवीण आम्हा गुरुने, देऊनिया संमती. ऐसे गुरु मज लाभो जन्मी, ऐसे गुरु मज
लाभो जन्मी.
गाऊ तयांची स्तुती, गाऊ तयांची स्तुती. ऐसे गुरु मज लाभो जन्मी, ऐसे गुरु मज लाभो जन्मी, ऐसे गुरु मज लाभो जन्मी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री मोठी बाबा की जय.
सुश्राव्य सुमधुर असा या ठिकाणी गुरुपूजन गीत ताईंनी म्हटलेलं आहे.
हा लगेच पाहायला मिळेल आपल्याला.
गाव आपल्या आदरणीय सायरस बाबाजींचं गाव, त्या ठिकाणी त्या नुकत्याच काही दिवसांपूर्वी आलेल्या आहेत. तिथल्या मंदिराचं संचालन आणि व्यवस्थापन ताई बघत आहेत. आणि आता अलीकडच्या काळामध्ये त्या छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्याच कार्यक्रमांमध्ये तुम्हाला त्यांना ऐकायला मिळणार आहेत. त्या चांगलं प्रवचन सुद्धा करतात. त्या स्वतः कवी आहेत, त्या कविता सुद्धा करतात. आधीचं जे त्यांनी गीत म्हटलेलं आहे ते त्यांनी स्वतः लिहिलेलं गीत आहे. एकदा जोरदार टाळ्या ताईंच्यासाठी.
तहाँ जाइए जहाँ बसे ब्रिजराज, गोरस बेचन में चली एक पंथ दो काज। गोरस बेचन में चली, गोरस बेचन में चली एक पंथ दो काज। एका याच्यात दोन गोष्टी साध्य होतात. तसं शास्त्रात स्वामी म्हणतात, एकमेका भेटल्या हे भेटल्याचा पार जाई. ज्यावेळेस चतुर्विध साधनाचा योग येतो, ज्या ठिकाणी ज्ञान धर्मवार्ता चालती, म्हणतो ना, धर्मवार्ता प्रसंगी सर्वत्र अवस्थान, ज्या ठिकाणी ईश्वराचं ज्ञानदानाचं कार्य चालतं त्या ठिकाणी साक्षात भगवंताचं वास्तव्य असतं. आणि अशा या पवित्र मंगलमय प्रसंगात खरोखर आपण सर्वच भाग्यवान आहोत, कारण या ठिकाणी सर्वच एक ईश्वर परायण ईश्वर सद्भक्त या ठिकाणी जमलेले आहे. आणि अशा ठिकाणी ज्ञानदानाचं कार्य आहे, अन्नदानाचं कार्य आहे. हे सर्व कार्य ईश्वराकडे पोहोचणारं कार्य आहे आणि हे सर्व आवडीतून होत आहे. आपण पाहतो महाभारताच्या प्रसंगामध्ये श्रीकृष्ण भगवंत जेव्हा शिष्टाई करता जातात आणि मग शिष्टाई झाल्यानंतर विदुराच्या घरी जातात आणि विदुराच्या घरी गेल्यानंतर विदुराची परिस्थिती नाजूक आहे आणि त्या शिजवलेल्या कण्या पत्रवाळीवर ज्या टाकल्या जातात त्या श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, श्रीकृष्ण भगवंत आपल्या कोमल हाताने त्या पत्रवाळी सावरायला लागतात. इकडून उचलले तर इकडे उघड जातो, इकडून उचलले तर इकडे उघड जातो. आणि मग विदुर म्हणतात, हे भगवंता, तुम्ही 56 करोड यादवाला सांभाळतात, माझ्या गरीबा घरच्या या कन्या तुम्ही सांभाळू शकत नाही. आणि मग त्यावेळेस श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, अरे बाबा, 56 करोड यादव काय, त्यांना मी तर सहज सांभाळू शकतो, परंतु तुझा भाव जो आहे तो भाव मी सांभाळू शकत नाही. आणि म्हणून अशा प्रसंग झाल्यानंतर ज्या श्री कृष्ण भगवंत दुर्योधनाच्या समोर भेट होती आणि त्या दुर्योधन म्हणतो का, त्या गरीबाच्या घरी जाऊन तुम्हाला काय भेटलं? माझ्या पत्नीने तुमच्याकरता तर 6 महिन्यापासून तयारी केलेली आहे. आणि मग त्यावेळेस श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, राजन भोजनम किम पृच्छसी, अरे बाबा त्यांनी काय खाऊ घातलं हे काय विचारतो? आदरम किम न पृच्छसी, त्यांनी आमचा काय आदरभाव केलेला आहे हा काय विचारला नाही. भोजनम गत जीर्णानी आदरम अजराम, केलेला आदर हा कधीच विसरणार नाही, हा सुवर्ण अक्षरात लिहिलेला आहे. तसाच थोरात भाऊनी गुरुजींनी हा एक यज्ञ आयोजित केलेला आहे, हा खरोखर एक सुवर्ण अक्षरात टिपलेला लिहिलेल्यासारखा आहे, हा अजरामर आहे. आणि म्हणून असाच उत्तरोत्तर ज्ञानप्रेमाचा अधिकार घडो, मी जास्त वेळ घेत नाही, ही सदिच्छा व्यक्त करून थोरात परिवारांना अशीच उत्तरोत्तर अशी क्रिया घडत राहो ही सदिच्छा व्यक्त करून मी माझे विचार इथे संपवतो.
सर्व संत उपस्थित आहे. मी विनंती करतो आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय पट्टाधिष्ठित महदाचार्य कवीश्वर कुलभूषण आचार्य प्रवर श्री मोठे बाबाजी छत्रपती संभाजीनगर, विनंती आहे आपण व्यासपीठावरती उपस्थित व्हावं.
राशनी श्रुतवच पीयूष प्रपा पाथोदपतिपंथोत्तरपरिश्रान्तस्य लोकस्य स्फुरजितमेव भवाटवी समतट संगादेवं सदा सारा सार विचार सुंदर गुरुं परांगतं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपण पोथीच्या सांगता समारोपाकरता येथे एकत्रित झालेला आहे. या पोथीचे आयोजक सुधाकर थोरात आणि इंदुमतीताई यांनी एक महिना पोथी घेऊन तुम्हाला सर्वांना त्याच्यात सहभागी केला आणि या ज्ञानदानाचा लाभ घ्यायला उत्स्फूर्त केला, त्याबद्दल आधी त्यांचे आभार मानले पाहिजे. कारण हे साधं कार्य नाही. माणूस म्हणतात बाकी सर्व काय माणूस देऊ शकेल, परंतु हे कोणी देऊ शकत नाही. हे महत्वाचं काम त्यांनी केलं म्हणून मी आधी त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. वेगळं मी काही वेगळं बोललो असं काय नाही, पण ते सर्व प्रवचनाचं सार एकच आहे. तुमचं जर लक्ष आपल्या ध्येयाकडे असेल तर तुम्ही हे साध्य करू शकता, आणि तुमचं लक्ष नसेल तर किती निरूपण आहे का त्याचा काही फायदा होणार नाही. जसं त्या गारुड्याचं सांगतात ना खेळ, तो दोरीवर चालतो, खाली डफडे वाजत असतात आणि तो दोरीवर चालत असतो. परंतु तो चालताना त्याचं लक्ष त्या डफड्याकडे नसतं, त्या दोरीकडे असतं की आपण त्या टोकाला कधी पोहोचू, आणि त्या टोकाकडे त्याचं ध्यान असतं की तेव्हा तो त्या टोकापर्यंत पोहोचू शकतो. त्याचं जर मन चलबिचल झालं, हा काय करतो, तो काय करतो, त्याने काय केलं, त्याचं काय आहे, तो किती धर्म आचरतो, कोण अधर्म आचरतो, कोण कुठं पोहोचला, हे जर माझ्या मनात असेल तर मी त्या परमेश्वराला कधीच गाठू शकणार नाही. तुमच्या किती निरूपण आहे का तुम्ही, तुमचं जर लक्ष मला परमेश्वर व्हावा तर तुमचं लक्ष त्या पोथीत, त्या धर्मात, त्या गोष्टीकडे लागेल. कोण चांगलं काय करतो तिथून आपल्याला काय गुण मिळतो. आमच्या स्वामींनी सांगितले की गुण तो वाचवी दिवसावा. प्रत्येक माणूस हा सदोष असतो, पूर्ण संपूर्ण गुण कोणातच नाही, पूर्ण परब्रह्मच पूर्ण येतो. बाकी जीव जीवात काही ना काही दोष असतात. जीवात जर दोष नसते तर तो इथं राहिलाच नसता, त्याला हे कर्म करावंच लागले नसते, त्याला आपोआपच तो मोक्षपदाला पोहोचला असता. परंतु हे कर्म करीत करीत त्याला साध्याकडे जायचंय आणि याचे चांगलं वाईट कर्म करता करता माणूस चांगल्या कर्माकडे जाऊ शकतो. थोडं कोणातून चुकत नाही असं नाही, प्रत्येक माणूस चुकीचा पुतळा आहे, परंतु त्याला सन्मार्गाला लावणं, चांगलं गोष्टीत लक्ष देणं. तसं त्या मी गारुड्याची गोष्ट सांगितली त्याप्रमाणे तुमचं लक्ष जर त्या टोकलं परमेश्वराकडे असेल तर तुम्ही चांगल्या गोष्टीकडे लक्ष देऊन चांगलं घेत असाल आणि ईश्वराला प्राप्त करून घेता. आणि शेवटी ईश्वर प्राप्त केल्याशिवाय तुम्हाला या अष्टभोगात कितीही तुम्ही रमान झाले, किती याला चांगलं समजलं, ते एकदा तुम्हाला सोडून जाणार. आता हे सगळ्यांना कोरोनाच्या काळात अनेकाला अनुभव आले, आज बी आपल्याला अनुभव येतो. माणूस पण तेवढ्या अनुभव पुरतं स्मशानात गेला का स्मशान वैराग्य राहत माणसाचं, तेवढ्या पुरतं माणूस दुःखी होतो तिथं गेला का, घरी आला का विसरून जातो. तसं नाही पाहिजे. माणसाला कोणत्या गोष्टीकडं पूर्णपणे लक्ष पाहिजे तर तो माणूस काहीतरी कमवू शकतो जीवनात, नाही तर काही कमवू शकत नाही. तर तुम्ही हे जे ऐकलंय ते थोडंफार तरी ध्यानात ठेवा आणि परमेश्वराची आर्त अनुताप अनुशोच भावा आणि आपण असेच कार्य करीत राहावा की मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते. आणि ज्यांनी प्रवचन केले त्यांना मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. बाकी सर्वांचं शुभ आशीर्वाद देऊन माझे दोन शब्द संपवतो.
या व्यासपीठावरून दिले गेलेले आहे. आणि आपलं जे लक्ष आहे, अर्जुनाचं लक्ष जसं भेदताना त्या फक्त माशाच्या डोळ्याकडे होतं, त्या पद्धतीने आपलं जे लक्ष आहे हे जर अदृष्टाकडे असेल तर निश्चितपणाने आपला संसारही सुखाचा होईल आणि पुढे चालून आपला पारलौकिक जो प्रवास आहे तो सुद्धा सहज साध्य होईल.